वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाटमध्ये उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांच्या पथकाने मोठी कारवाई करत मेफेड्रॉन सारखा अंमली पदार्थ विक्रीच्या उद्देशाने बाळगणाऱ्या दोघांना अटक केली आहे. आरोपींकडून सुमारे 1.93 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाचे मोप स्टाफ व गुन्हे प्रकटीकरण पथकाचे अंमलदार व हिंगणघाट परिसरात पेट्रोलिंग करत असताना गुप्त माहिती मिळाली की यशवंत नगरमधील केतन देशपांडे वय 20 वर्ष हा आपल्या मोटरसायकलने मेफेड्रॉन नावाचा अंमली पदार्थ हिंगणघाटमध्ये विक्रीसाठी घेऊन येत आहे. माहितीच्या आधारे विशाल Maggi point, service road, Hinganghat येथे सापळा रचण्यात आला. त्यावेळी केतन देशपांडे व प्रियांश येनकोतकर वय 19 वर्ष, राहणार पोत्रा कॉलनी हे मोटरसायकलवरून येताना आढळले. पंचासमक्ष झडती घेतली असता खालील मुद्देमाल आढळला. हिंगणघाट वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाटमध्ये उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांच्या पथकाने मोठी कारवाई करत मेफेड्रॉन सारखा अंमली पदार्थ विक्रीच्या उद्देशाने बाळगणाऱ्या दोघांना अटक केली असून आरोपींकडून सुमारे 1.93 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला, ज्यात मॅफेड्रॉन भरलेली प्लास्टिक पिशवी वजन 10.13 ग्रॅम, किंमत 18,560, हिरो होंडा पॅशन प्रो किंमत 20,000, 2 ॲपल आयफोन एकूण किंमत 1,55,000, एकूण जप्त मुद्देमाल 1,93,000. या प्रकरणी NDPS कायद्यानुसार गुन्हा नोंदवण्यात आला आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांचे मार्गदर्शन, संघटित कारवाई. ही कारवाई पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अपर पोलीस अधीक्षक सदाशिव वाघमारे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुशील कुमार नायक व पोलीस निरीक्षक अनिल राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कारवाईमध्ये पोलीस हवालदार अश्विन सुखदेवे, चेतन पिसे, राहुल साठे तसेच हिंगणघाट पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक हरिहर सोनकुसरे आणि डीबी पथकाने अंमलदार सहभागी होते. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक संगीता हेलोडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. maharashtra24 करिता आसिफ कुरेशी, हिंगणघाट, वर्धा.